आता शाळेत आमच्या ना A to Z अशा तुकड्या असायच्या.
रिअली?
हां. आणि ते म्हणजे अ, नु NUMV भयंकर मोठी असल्यामुळे त्याच्यामध्ये प्रचंड म्हणजे अगदी अ, मध्ये काही आता काही-काही तुकड्या नसतील, पण अगदी मग डी पर्यंत आपण पकडू, डी पर्यंत होत्या.
सव्वीस तुकडे एका वर्गाच्या? हां.
तिथे असताना ए आणि बी मधले हे साधारण अ, थोडेसे जरा बऱ्या बरा अभ्यास करणारी मुलं आणि ती मंडळी त्यांना सेमी इंग्लिश.
<chuckles>
सो मी सेमी इंग्लिश या फॉर्मॅटमध्ये शिकलेलो आहे. तर ए बी तुकडीमध्ये मी थोडाफार अभ्यास एक साधारण आठवी पर्यंत बरा अभ्यास करत असल्यामुळे मी त्या तुकड्यांमध्ये होतो.
हं.
आणि तेव्हा खूप इच्छा असूनही मग मला मित्र वेड्यात काढायचे, "काय वेडा आहेस का? ढोल ताशा वगैरे मुलं जी खालच्या तुकड्यांमधली असतात ती करतात."
ती करतात. हां.
तसं असल्यामुळे ना खूप इच्छा असूनही तिथे कधी जाता आलं नाही. पण अ, ते खूप जवळनं अनुभवत होतो. पण गणेशोत्सवामध्ये म्हणजे शाळेचा पण गणपती असेल, तर बाकी सगळं की त्या गणेशोत्सवाशी रिलेटेड डेकोरेशन असेल, त्याची मिरवणूक असेल, या गोष्टींमध्ये मी फुल ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व्हड असायचो. मग त्या रथावर बसून ती गणपतीची मूर्ती मिरवणुकीच्या वेळेला धरणं आणि असं ते सगळं की हां, असं ते सगळं ते सगळं जवळनं अनुभवलेलं होतं.
धरणं वगैरे इथून ती सुरुवात होते. <laughs>
आणि शाळेमध्ये नाटक-बिटक या गोष्टी मी रेग्युलरली करतच होतो. त्यामुळे हे बघत असल्यामुळे ना कुठेतरी ती मनापासून इच्छा होतीच की कधीतरी मला हे करायचंय.
हं.